फिलिप्पेकरांस पत्र अध्याय 4 वचन संख्या 13. मला जो सामर्थ्य देतो त्याच्याकडून मी सर्व काही करावयास शक्तिमान आहे. देवाच्या वचन कार्य करणार वचन आहे, शक्तिशाली वचन आहे. वचन देव आहे. वचनाच्या शक्तीने आपण कार्य करू शकतो. आपण त्याच्या वचनावर अवलंबून जीवन जगलं तर आपला जीवन आपण बदलू शकतो. परमेश्वराच्या शक्तीने इतरांच्या जीवन सुद्धा आपण बदलू शकतो. कारण स्तोत्रसंहिता अध्याय 23 वचन संख्या 1 मध्ये म्हणलेलं आहे, परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. देव आपल्या सोबत आहे, आपल्याला काहीच कमी पडणार नाही. जेव्हा आपल्या जीवनामध्ये संकट येऊन ठेवतो तेव्हा आपण प्रार्थना करूया, तेव्हा आपल्या जीवनामधून संकट निघून जाईल. स्तोत्रसंहिता अध्याय 22 वचन संख्या 11. माझ्यापासून दूर राहू नको, कारण संकट येऊन ठेपले आहे आणि सहाय्य करण्यास कोणी नाही. असं आपण प्रार्थना केले तर आपला देव आपल्या सोबत राहणार. आपण आपल्या देवाच्या स्तुती आणि आराधना करत राहू आणि त्यांच्या गौरव करत राहू, म्हणजे देव परमेश्वर आपल्या जीवनामध्ये कार्य करेल. स्तोत्रसंहिता अध्याय 20 वचन संख्या 7 मध्ये म्हणलेलं आहे, कोणी रथाची कोणी घोड्याची बढाई मारितात, आम्ही तर आमचे देव परमेश्वर यांच्या नावाची प्रशंसा करू. आपण आपल्या देवाच्या प्रशंसा करू, आपल्या देवाच्या स्तुती करू, आराधना करू, म्हणजे आपला देव आपल्या सोबत राहील. कारण मत्तयाचे सुवार्ता अध्याय 7:7 मध्ये म्हणलेलं आहे, मागा म्हणजे मिळेल, शोधा म्हणजे सापडेल, ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. स्तोत्रसंहिता अध्याय 19 वचन संख्या 9 मध्ये म्हणलेलं आहे, परमेश्वराचे भय शुद्ध आहे, तो सर्वकाल टिकणार आहे. परमेश्वराचे निर्णय सत्य आहेत, ते सर्वत्व न्याय आहे. तो सोन्यापेक्षा 52 कशी सोन्यापेक्षा राशीपेक्षा इष्ट आहेत, ते मधापेक्षा मोहलातून पाझरणारा मधापेक्षा गोड आहे असं म्हणलेलं आहे. देवाचं वचन मधुर वचन आहे, सुंदर वचन आहे. आपण देवाच्या वचनावर विश्वास ठेवला तर आपलं जीवनसुद्धा बदलणार आहे. आपण आपलं जीवन बदलवण्यासाठी देवाच्या वचनावर अधिष्ठित जीवन जगायचे प्रयत्न करूया. परमेश्वराच्या जे आपल्याबद्दल योजना आहे ते योजनानुसार जीवन जगलं तर आपल्या जीवनामधून सर्व काही, सर्व रोगदायी निघून जाणार आहे. आपण आपल्या देवावर, देवाच्या वचनावर अनुसरून जीवन जगायचे प्रयत्न केला तर आपला परमेश्वर आपल्यासोबत राहणार आहे. कारण वचन असं सांगत आहे, स्तोत्रसंहिता अध्याय 27 वचन संख्या 1मध्ये म्हणलेलं आहे, परमेश्वर माझे प्रकाश व माझे तारण आहे, मी कोणाची भीती बाळगू? परमेश्वर माझ्या जीवाचा दुर्ग आहे, मी कोणाचे भय धरू? देवावर विश्वास ठेवणाऱ्या व्यक्तीला भय धरण्याचे काय कारण नाही, कारण त्यांच्यासाठी तो संरक्षणासाठी त्यांचे देवदूत पाठवत आहे. स्तोत्रसंहिता 91मध्ये म्हणलेलं आहे, मी तुझ्या पुढे माझ्या देवदूत पाठवेल आणि तुझे संरक्षण करेल असं म्हणलेलं आहे. स्तोत्रसंहिता 1 अध्याय 30 वचन संख्या 2मध्ये म्हणलेलं आहे, हे परमेश्वरा माझ्या देवा, मी तुझ्या धावा केले आणि तू मला रोगमुक्त केले. आपण जेव्हा देवाचा धावा करेल, देवाला हाक मारेल, तेव्हा आपला देव आपल्याला उत्तर देईल. यिर्मया अध्याय 33 वचन संख्या 3मध्ये म्हणलेलं आहे, मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईल, तुला ठाऊक नाही अशा मोठ्या वा गहन गोष्टी तुला सांगेन. आपला परमेश्वर आपल्या जीवनामध्ये कार्य करणार आहे आणि आपला हक ऐकणार देव आहे आणि हकाला उत्तर देणार देव आहे. अजून एक वचन पाहूया. स्तोत्रसंहिता 33मध्ये म्हणलेला, 33 वचन संख्या 19मध्ये म्हणलेला आहे, नीतिमानाला फार कष्ट आहेत तरी परमेश्वर त्या सर्वातून त्याला सोडवितो. जो नीतिमान मनुष्य आहे त्यांच्या जीवनामध्ये भरपूर कष्ट येणार आहे, ते परमेश्वर म्हणलेलं आहे. पण ते नीतिमानाच्या मनाला सर्व संकटातून आपला देव परमेश्वर त्याला सोडवत आहे. म्हणून आपण नीतीने वागूया, नीतिमत्ताने वागूया आणि इतरांसाठी प्रार्थना करत जीवन जगूया. तेव्हा आपला देव आपल्याला सांगेल. याकोबाच्या पत्रात अध्याय 5 वचन संख्या 15 वाचूया आपण. विश्वासाची प्रार्थना दुखण्यात वाचवील आणि प्रभू त्याला उठवील आणि त्याने पाप केले असलं तर त्याला क्षमा होईल. तेव्हा तुम्ही निरोगी व्हावे म्हणून आपली पाप एकमेकाजवळ कबूल करून एकमेकासाठी प्रार्थना करा. नीतिमानाची प्रार्थना कार्य करण्यात फार प्रबळ आहेत. आपण नीतिमान असलं तर आपल्या जीवनामध्ये देव कार्य करेल आणि आपल्या प्रार्थनाद्वारे इतर लोकांच्या जीवनामधून कष्ट, अरिष्ट, दुःख, संकट सगळं मुक्ती मिळवेल. कारण येशू ख्रिस्ताने प्रार्थना केले आणि देवबापाने चमत्कार घडवले. जेव्हा जेव्हा येशूने प्रार्थना केले तेव्हा देवबापाला त्यांनी स्तुती आणि आराधना धन्यवाद करून प्रार्थना केलेला आहे. आपण बघितलं तर योहानाच्या सुवार्ता अध्याय 11:42 येशू ख्रिस्ताने देवबापाला धन्यवाद देऊन प्रार्थना करून म्हणले, हे देवा, तू माझ्या सदैव ऐकतोस, तू माझ्या सदैव सदैव ऐकतोस, ही पण तू ऐकणार आहे. लोकांचे विश्वास वाढवण्यासाठी तू माझा ऐक, असं म्हणून त्यांनी लाजरसला उठवले. तसं आपणही प्रार्थना करूया. आपल्या जीवनमध्ये जे दुःख आहे, संकट आहे आणि कष्ट आहे, सर्व काही निघून जाईल, शक्तिमान आहे. आणि याकोबाचे पत्र अध्याय 5 वचन संख्या 17 म्हणलेलं आहे, एलिया आपल्या सारखा स्वभावाचे मनुष्य होते, त्यांनी पाऊस पडू नये म्हणून अशी आग्रहाने प्रार्थना केली आणि 3.5 वर्ष भूमीवर पाऊस पडले नाही. पुन्हा प्रार्थना केली तेव्हा आकाशाने पाऊस पाडला आणि भूमीने आपले फल उपजविले असं म्हणलेलं आहे. आपल्यासारखा स्वभाव असलेले मनुष्य होते एलिया, पण त्यांनी प्रार्थना केलं तर देव त्यांचे ऐकले आणि <clears throat> त्यांनी पाऊस पडू नये म्हणून प्रार्थना केला तर पाऊस 3.5 वर्ष पाऊस पडला नाही. परमेश्वर म्हणलेला आहे, तुम्ही माझ्यामध्ये राहिले आणि माझे वचने तुम्हामध्ये राहिले तर तुम्हाला जे काय पाहिजे असेल ते मागा, म्हणजे ते तुम्हाला प्राप्त होईल. योहानाचे सुवार्ता अध्याय 15 वचन संख्या 7 मध्ये म्हणलेलं आहे. आणि योहानाचे सुवार्ता अध्याय 14 वचन संख्या 12 मध्ये म्हणलेलं आहे, मी तुम्हाला कधीच कधीच सांगतो, मी जे कृत्य करतो ते माझ्यावर विश्वास ठेवणारे करेल आणि त्यापेक्षा मोठे हे करेल. कारण वचन सांगत आहे, प्रेषितांचे कृत्य अध्याय 5 वचन संख्या 14, विश्वास ठेवणारे पुष्कळ पुरुष व स्त्रिया यांचे समुदाय प्रभूला मिळत गेले, इतके की लोक दुखणेकऱ्यांना रस्त्यावर आणून पलंगावर आणि खाटावर ठेवीत, यासाठी की पेत्र येत असता त्यांची सावली तरी त्यांच्यातील काही जणावर पडावी. हे बघा, देव म्हणले माझ्यावर विश्वास ठेवणार माझ्यापेक्षा मी जे काय कृत्य केले त्याच्यापेक्षा मोठे करेल. आणि पेत्रांच्या जेव्हा पेत्र चालत होते तेव्हा लोक दुखणाऱ्यांना रस्त्यावर आणून ठेवत होते, पलंगवर रस्त्यावर आणून ठेवत होते. जेव्हा पेत्र तिथून निघून जाईल, त्याच्या सावली तरी त्याच्यावर पडावे आणि ते बरं व्हावे म्हणून. म्हणून म्हणत आहे, देवावर विश्वास ठेवणाऱ्याला सर्व काही शक्य आहे. देवावर विश्वास ठेवणाऱ्याला त्यांच्या सामर्थ्यातून सर्व काही कराव्यान आपण सर्व शक्तिमान आहे, कारण देव सर्वशक्तिमान आहे. आणि देवाच्या सामर्थ्य आपल्यामध्ये असलं तर, देवाच्या कृपा आपल्यामध्ये असलं तर, देवाच्या करुणा आपल्यावर असलं तर देव आपल्याद्वारा इतराला सुद्धा तारण देत आहे. हालेलुया. कारण तारण येशू ख्रिस्ताकडून आहे. देवावर विश्वास ठेवणारं आणि भक्तीने जीवन जगणारं, ते पाप सोडून, लोभ सोडून देवावर विश्वास ठेवून जीवन जगणाऱ्याला सर्व काही शक्य आहे, कारण देवाला सर्व काही शक्य आहे. लूकचे वर्तमान 1:37 मध्ये म्हणलेलं आहे, देवाला सर्व काही शक्य आहे. आपलं देव महान आहे. आपण देवाच्या चरणी
प्रार्थना करू, म्हणजे ते सर्व संकटातून आपल्याला वाचवील. हालेलुया.